नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
दुसरा मुद्दा, जे पुण्यामध्ये जी घटना घडली हिट अँड रनची, याच्यात माझ्या माहितीप्रमाणे माझ्याकडे FIR उपलब्ध आहे या घटनेचा. आपण आपल्याच चॅनलचे राज्याच्या गृहमंत्री आणि पुण्याच्या पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांचं वक्तव्य तपासावं. त्यांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही 304 कलम लावलेलं आहे. 304 कलम त्यांनी लावायच्याऐवजी 304 अ लावलेलं आहे. माझ्याकडे FIRची प्रत आहे. त्यांनी 304 लावलेलं नाही तर 304 ए लावलेलं आहे. खरं तर त्यांनी 304 लावायला पाहिजे होतं, परंतु धडधाकट पत्रकारांशी सगळ्या ठिकाणी दोघेही खोटं बोललेले आहे माझी माहिती. याच्यानंतर त्यांनी काय FIR बदलला असेल, दुसरा केला असेल, मला माहीत नाही, पण जो FIR आहे त्याची माझ्याकडं प्रत आहे, त्याच्यामध्ये 304 अ कलम आहे. तुम्ही जर त्यांचं TV वरचं सगळ्या ठिकाणचं वक्तव्य जर ऐकलं, पोलीस आयुक्तांचं आणि गृहमंत्र्याचं, की आम्ही 304 लावलं म्हटलेलं आहे, खोटं वक्तव्य केलं. 304ला वेगळी शिक्षेची तरतूद आहे आणि 304 एला वेगळ्या शिक्षेची तरतूद आहे. मुद्दामहून 304 अ लावलं की काय याचीसुद्धा चौकशी होण्याची आवश्यकता आहे. या सगळ्या विषयात जर डिटेलमध्ये गेलो तर अनेक विभाग याच्यामध्ये दोषी आहे. विदाऊट नंबर प्लेट ही गाडी आहे. त्याच्यानंतर विदाऊट लायसन्स मद्य सेवन केलं गेलेलं आहे. त्यानंतर कल्याणीनगर, कोरेगाव पार्क, खराडी, विमाननगर हे जे भाग आहे या ठिकाणी अशा पद्धतीनं अनेक अधिकृत अनेक पब्स आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे तर तिथल्या विद्यार्थ्यांना पबमध्ये जाण्याचं पॅकेज काही ठिकाणी जे बाहेरचे विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर त्यांना पुण्यामध्ये दिलं जातं. देशातल्या वेगवेगळ्या ठिकाणचे विद्यार्थी इथं शिकतात. हा सगळा निवासी भाग आहे, पुण्यातला हायफाय भाग आहे, कल्याणीनगर, कोरेगाव, खराडी या ठिकाणी अशा पद्धतीनं पबचा हैदोस. आणि हे सुस्पष्ट झालेलं आहे की 18 वर्षाच्या आतील तरुणांना मद्यसेवन अलाउड नसताना ऑफिशियली पावती दिलेली आहे, त्याची पैसे भरलेले त्यांनी. म्हणजे याचा अर्थ या पबमध्ये अशा पद्धतीनं अवैधरित्या दारू विक्री मोठ्या प्रमाणावर होते आणि त्यातल्या त्यात ही रेसिडेन्शियल एरियामध्ये. आणखी सगळ्यात महत्त्वाची बात, त्याच्यातल्या काही गोष्टी जर सांगायला गेल्या तर ही गाडी बेंगलोरहून घेतलेली आहे. बेंगलोरहून घेतलेल्यानंतर हिची याला असं म्हणतात CRT म्हणतात, म्हणजे टेम्पररी रजिस्ट्रेशन मार्चमध्ये केलेलं आहे. मार्च.